सर, पहिलं पीक होतं यावर्षी आपलं सोयाबीन.
सोयाबीन.
तर सोयाबीनमधला तुमचा शेजाऱ्याचा काय अनुभव होता?
सोयाबीन चांगला बदल त्याच्यामध्ये.
कसा सोयाबीनमध्ये काय काय बदल पाहिला तुम्ही?
4-5 कटे आगाव झाले ना आपल्याला.
किती रान होतं?
एकरभर आहे ना खाली.
म्हणजे एकरी किती क्विंटलचा बदल दिसला तुम्हाला आणि शेजाऱ्यात?
बदल म्हणजे 22 कटे झाले बघा त्याच्यामध्ये.
एकरात.
हम्म.
<laughs> बरोबर आहे. आणि शेजाऱ्यांना?
त्यांनी 25 कटे झालं.
2 एकरात.
2 एकरामध्ये.
बरोबर आहे.
हम्म.
मग 2 एकरात त्यांना 25 झालं, तुम्ही एकरात 22 वर गेलात. आता आपण बसलेलो आहेत ऊसामध्ये.
हम्म.
तर हा ऊस आहे आपला यावर्षी खोडवा.
खोडवायचा आहे.
बरोबर आहे. तर मागच्या वर्षीपासून तुम्ही वैदिक तंत्रज्ञानाचा वापर चालू केलेला आहे. प्रथम आपण पाहू की आता या ऊसाला आज तुटून किती दिवस झालेत?
2 महिने झाले, 2 सव्वा 2 महिने झाले.
2 सव्वा 2 महिन्याचा आज आपला प्लॉट आहे. एकदा वरी हात करा. बरोबर आहे. सरासरी उभा राहिल्याच्या नंतर म्हणजे जर पान सरळ केलं तर 5 फुटाच्या हाईट आहे.
4-5 फुटाचा, 5 फुटाचा.
बरोबर आहे. 5 फुटापेक्षा जास्त आहे.
हा.
आता तुम्ही सांगा, हे पान तुम्ही हातात घेतलं, हातात घेतल्यानंतर पानामध्ये काय काय बदल दिसला तुम्हाला?
हम्म. पान गच्च रट आहे असं.
रट आहे म्हणजे घर वाढला.
काय घर वाढलं.
बरोबर.
आज बघा ना पानामध्ये जाडीमध्ये पान आहे.
जाड आहे. जाडीपणा जास्त.
हा.
आता पानाच्या शिरा जर पाहिल्या काय शिरा आहेत, बरोबर आहे.
स्ट्रक्चर
हो, नंबर एक आहे.
आणि जाडपणा घर म्हणजे प्लास्टिकच्या पानासारखी आपल्याला
ग्रीनरी
हो.
फिलिंग येते. आपण दुसरे जरी शेजाऱ्यांची पानं पाहिले तर पानं ते मध्ये जसं का पाणी किंवा पातळ पानं असतात तसे आपल्याला तिथं जाणून येतात.
हम्म. हम्म. पातळ नाही ना, घर याच्यात काय एकदम.
आपल्यात घर दिसतोय, असे घरदार पानं.
हा.
बरोबर आहे.
पान नंबर एक आहे.
आणि सगळ्याच्या महत्वाचं म्हणजे जमीन सुधारते.
हा, जमिनीला महत्व आहे ना.
आता बसल्या बसल्या मी एक हातात मोबाईल होता आणि दुसऱ्या हाताने आता इथं खेळत होतो मी, म्हणजे पाहत होतो माती उकरून, तर इतकी माती भुसभुशीत.
हा.
आता आपण जरी आज पण शेजाऱ्याच्या तुल उसात गेलो आपल्याला अशी माती दिसणार आहे का?
नाही.
बरोबर आहे. इतकी भुसभुशीत माती ही पाहतो मी, चहाच्या पत्तीसारखी मोकळी सक माती झालेली आहे.
मोकळी छाक झाली. हा.
हातातून निसटून जाईल लगेच.
बरोबर.
सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आता सलग यावर्षी आपल्या ऊसाचा हा मला वाटतंय मागच्या वर्षीचा आणि यावर्षी एक दुसरा तिसरा व्हिडिओ आहे, बरोबर आहे? तर एकदा आपला शेतकऱ्यांना परिचय करून द्या. आज आपण कोणत्या ठिकाणी, म्हणजे आज या परिसराचं नाव, गावाचं नाव एकदा आणि तुमची ओळख सांगा.
गायके नरसिंग दत्तो, राहणार पोस्ट, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड.
हां, बरोबर आहे.
हम्म.
तर शेतकरी मित्रांना खूप एक महत्त्वाची गोष्ट सांगावी वाटते, म्हणजे या ठिकाणी या शेतकऱ्यांनी SCT वैदिक तंत्रज्ञानाचा जो पुरेपूर 100% आपण वापर म्हणतो तो यांच्या या ठिकाणी झालेला आहे, बरोबर आहे. मिल्क चार्जरपासून सुरू झालेला वापर, बरोबर आहे, अनुभव तो संपूर्ण आज शेतीपर्यंत पोहोचलेला आहे.
अनुभव. हां.
तर सर, तुम्ही SCT वैदिक तंत्रज्ञानाचा वापर करून आजपर्यंत कुठले कुठले पिकं घेतलेले आहेत?
सर्व पिकाला तेच वापर चालू ना.
बरोबर आहे, चालू आहे आजपर्यंत. म्हणजे आता
सोयाबीन, हरभरा, ज्वारी, गहू.
ऊस.
गहू 7 6 5 गुंठे, 5 5 कट्टे झाला ना, 5.5 कट्टे.
किती गुंठ्यात?
6 गुंठ्यात.
6 गुंठ्यामध्ये 7 किलो बी होतं.
7 किलो होतं बी, 7 किलो. त्याला
रान किती होतं?
5-6 गुंठेच आहे.
5-6 गुंठे रान आहे.
5.5 कट्टे झाला.
5.5 कट्टे गहू झालेला आहे. SCT वैदिक वरचा गहू होता, काहीच नव्हतं, बरोबर आहे.
हो, दुसरं काही नाही त्याला. त्याच्यावरच कांदे होते त्याच्यावरच.
त्या गव्हाची तर आपली उगवल्यानंतरच बुकिंग झाली होती, बरोबर आहे.
हो हो.
म्हणजे इतकी त्या गव्हाला मागणी होती. तर सर, आता आपण एक एक गोष्टीपासून सुरुवात करू. तर आता आपण ऊसामध्ये बसलेले आहेत, बरोबर आहे.
हम्म.
परंतु थोडा तुमचा मागचा अनुभव, मागचा वापर आज आपण जाणून घेऊया, कारण की भरपूर शेतकऱ्यांना प्रश्न असतात की SCT वैदिक तंत्रज्ञानाचा वापर कुठल्या कुठल्या पिकाला चालतो, त्याचे रिझल्ट कसे आहेत.
हम्म. हम्म.
तर मला सांगावं वाटेल की शेतकऱ्यांना तुम्ही लहान पिकापासून ती बागापर्यंत म्हणजे ऊसापर्यंत संपूर्ण पिकाला वापर केलेला आहे.
हम्म. हो हो.
तर सर, पहिलं पीक होतं यावर्षी आपलं सोयाबीन.
सोयाबीन.
तर सोयाबीनमधला तुमचा शेजाऱ्याचा काय अनुभव होता?
सोयाबीन चांगला बदल त्याच्यामध्ये.
कसा सोयाबीनमध्ये काय काय बदल पाहिला तुम्ही?
4-5 कट्टे आगाव झाले ना आपल्याला.
किती रान होतं?
एकरभर आहे ना खाली.
म्हणजे एकरी किती क्विंटलचा बदल दिसला तुम्हाला आणि शेजाऱ्यात?
बदल म्हणजे 22 कट्टे झाले बघा त्याच्यामध्ये.
एकरात, <laughs> बरोबर आहे.
हम्म. हम्म.
आणि शेजाऱ्यांना
त्यांनी 25 कट्टे झालं तर 2 एकरामध्ये.
2 एकरात, बरोबर आहे.
हम्म.
मग 2 एकरात त्यांना 25 झालं, तुम्ही एकरात 22 वर गेलात.
हम्म.
त्यांना एकरी ॲव्हरेज किती आला असेल क्विंटलचं?
त्यांनी किती येणार आहे मग 25 क्विंटल.
25 कट्टे म्हणजे एक 16 क्विंटल, बरोबर आहे, 16-17 क्विंटल.
हम्म.
आणि तुमचे 22 कट्टे म्हणजे एक 13-14 क्विंटल, बरोबर आहे.
13-14 क्विंटल होते. हम्म.
म्हणजे मला वाटतं एकरी तुम्ही 5 ते 6 क्विंटलनं बदल दाखवला शेजाऱ्यांपेक्षा, बरोबर आहे.
हो.
आणि त्याच्यानंतर जमीन सारखीच होती, बियाणासारखंच, पेरणी एका दिवशीची तुम्ही सांगितली, फक्त त्यांचा खत रासायनिक होता आणि आपला,
हम्म. हम्म. वैदिक होता.
बरोबर आहे.
हम्म.
तर सरासरी आपल्याला 5-6 क्विंटलचा सोयाबीनमध्ये ॲव्हरेज वाढलंच.
आवडत पुढे गेला ना.
त्याच्यानंतर तुम्ही दुसरं पीक केलं हरभरं.
हरभरा.
हरभऱ्यामध्ये काय होतं सर अनुभव?
हरभरा खळं केलं नाही अजून.
खरं केलं नाही, परंतु जे झाड पाहिलं आपण हरभऱ्याचं, बरोबर आहे, म्हणजे खळं करावं अशीच काय आवश्यकता नाही आपल्याला, तिथं शेतकरी असल्यामुळं अनुभवानुसार आपण सांगू शकतो.
उभं ढीग आहे त्याला. झाडे चांगले. हम्म. हो,
प्लॉट पाहिल्यानंतर काय वाटलं आपल्या आणि शेजाऱ्यांच्या प्लॉटमध्ये?
चांगला आला पुन्हा.
बरोबर आहे.
हो.
त्यांच्या तुलनेत आपल्याला मिनिमम किती टक्क्याची बरं किंवा किती कट्ट्याची वाढ होईल?
आता वाढ वाहण्यावर आता खळ झालीच कळणार नाही.
तरी अंदाजे एक
एक दोन कट्टे तर आगाव होते ना जास्त काय नाही.
2-4 कट्टे तर आरामशीर होतील.
हो.
ज्यावेळेस आपण व्हिजिट केली त्यावेळेस नक्की पाहणाऱ्या आलेल्या शेतकऱ्यांनी सुद्धा आवर्जून सांगितलं की 4 कट्टे तर आरामशीर वाढणारच आहेत.
हो. हम्म.
बरोबर आहे. त्याच्यानंतर ज्वारी तुमची 100% वैदिक वरती होती.
ज्वारी हां.
ज्वारीचा काय अनुभव आहे?
ज्वारी आता काढायला चालू आहे.
काढायचा चालू आहे.
हम्म.
बरोबर आहे. मला वाटतं या परिसरामध्ये तुमची एकमेव ज्वारी होती की तिच्यावरती हा
ज्वारीला काहीच नाही, फक्त पेरलं आणि त्याला कोळपणा नाही, काही नाही, कोरपणा नाही, काही नाही, तशी ज्वारी नंबर एक आली ज्वारी.
कुच नाही, तशी ज्वारी नंबर 1. आणि 1% सुद्धा मी काय म्हणतो, एक पानावर सुद्धा आपल्याला कुठं चिकटा कीड ही गोष्ट दिसली नाही.
हा. काय नाही, नाही नाही.
खरी गोष्ट आहे.
नवीन थोडं वाटलं वाटलं पुन्हा काहीच झालं नाही. नंबर एक आली.
एकदम एक फवारणी केली होती आपण ह्याच्यासोबत, हरभऱ्यासोबत, ह्याचीच ह्याच औषधांची, बाहेरची नाही.
हां. फवारणी नाही केली त्याची. नाही ज्वारी, हो ज्वारी केली. हां, हो केली ती.
बाहेरचं काय तुम्ही तर यावर्षी म्हणजे ते सांगितलं की विषयच नाही आपल्याला शेतामध्ये, त्या हरभऱ्याला जी केली आपण तीच इकडे केली होती.
नाही नाही केली केली ती वाकडे तिकडे केली ती. हो हो.
बरोबर आहे. तर या परिसरामध्ये आपल्यासारखी ज्वारी पण नव्हती.
चांगली ज्वारी.
बरोबर आहे.
हम्म.
त्याच्यानंतर तिसरा अनुभव तुमच्या गव्हाचा होता.
हम्म.
गव्हामध्ये तुम्ही डायरेक्ट अशी शेतकरी शेजाऱ्यासोबत तुलना करून दाखवली होती.
हो.
फुटव्यापासून उगवण क्षमतेपासून ते शेवटला आपण जी ठुशी म्हणतो तिथपर्यंत तुम्ही प्रत्येक गोष्टीची तुलना स्वतः करून दिली होती.
हम्म. उशीर हां. हम्म.
बरोबर आहे. आणि नक्कीच त्याच्यामध्ये आपल्याला बदल म्हणजे एकरीत म्हणजे गुंट्याला कट्टा आज तुम्हाला ॲव्हरेज आलेला आहे, पाऊण कट्टा.
हो, पाऊन कटा धरा ना.
बरोबर आहे.
हां.
म्हणजे 6 गुंट्यामध्ये 5.5 कट्टे.
हम्म.
बरोबर आहे.
हम्म.
किती किलोचा कट्टा आहे सरासरी?
ती 70 किलोच असते, 70-75 गहू जड जड असते ना.
निळा बारदाना.
नाही ना, ही जड ह्याच ह्याच्यात बसते 70 किलो.
बरोबर आहे,
आणि निळ्यामध्ये तर 80-90 बसते.
बसतंय. बरोबर आहे.
हम्म.
म्हणजे सरासरी जर पाहिलं तर 7 7 49, 5-5.25 क्विंटल तुम्हाला गहू झाला 6 गुंठ्यात.
हो हो.
बरोबर आहे. नक्कीच. त्याच्यानंतर एक 4-5 क्विंटल गहू झाला त्याच्यात. बरोबर आहे. आता आपण बसलेलो आहेत ऊसामध्ये.
हम्म.
तर हा ऊस आहे आपला यावर्षी खोडवा.
खोडच आहे.
बरोबर आहे. तर मागच्या वर्षीपासून तुम्ही वैदिक तंत्रज्ञानाचा वापर चालू केलेला आहे. प्रथम आपण पाहू की आता या ऊसाला आज तुटून किती दिवस झालेत?
2 महिने झाले, 2 सव्वा 2 महिने झालेत.
2-2.25 महिन्याचा आज आपला प्लॉट आहे. एकदा वरी हात करा. बरोबर आहे.
हम्म.
सरासरी उभा राहिल्याच्या नंतर म्हणजे जर पान सरळ केलं तर 5 फुटाच्या हाईट आहे.
4-5 फुटाचं आहे. 5 फुटाचं.
बरोबर आहे. 5 फुटापेक्षा जास्त आहे.
हां.
आणि तुमच्या या शेजाऱ्यांची जर तुलना केली तर महिन्याना अगोदर तुमच्या सर्वांचा बाजूचा ऊस तुटलेला होता.
हो, गेले गेले.
बरोबर. तुमची थोडी लेट आली होती.
हम्म.
तर आज काय वाटतंय त्यांच्या परिस्थितीत आणि आपल्या परिस्थितीत बदल?
त्यांच्या ह्याला गाठलं नव्हतं ना.
त्यांच्यापेक्षा काही ठिकाणी तर आपला पुढं आहे.
हो, काही काही ठिकाणी चांगलं 2-4 इथं काकऱ्या त्याच्या पुढे गेल्यात.
ह्या ठिकाणी आपला ज्या ठिकाणी गोअमृत वापर झालेला तिथं तर आपण सगळ्यांपेक्षा आज पण 1.5 पटीने पुढे आहेत मागून येऊन.
हो हो. पुढे गेले.
बरोबर आहे.
हम्म.
आता पहिली गोष्ट जर पाहिलं तर पहिला डोस या काय काय झालं सर उसाला? या
SSM दिलं ना.
पहिला SSM दिला तुम्ही पेरणी वेळेस, जे कटर करतो आपण, SSM किती किती बॅग घेतलेला?
हां. हो, पेरते कटर करताना. हां. तेव्हा एक एकच बॅग पेरली ती.
SSM humus gold एक एक बॅग. बरोबर आहे.
हम्म.
शेड्यूल जास्त आहे परंतु ट्रॅक्टरनं पडलं नाही आपल्याला.
पडलं नाही. हां.
बरोबर आहे.
दोन दोन पेरायच्या त्या.
हां.
पण आपल्याला देता आला नाही.
पडलं नाही, हां.
सेकंड डोस तुम्ही काय दिला?
पुन्हा कृषी अमृत.
हां.
SSM दिले त्याच्यामध्ये.
SSM RNP संपूर्ण शेड्यूल दिलेला आहे.
हां, हो.
ते किती दिवसांनी दिला?
त्याच्यानंतर दिला पुन्हा 15 दिवसानं, 15 3 वारांनी दिले.
3 मग एखाद्या महिन्याच्या आसपास, बरोबर आहे.
हां, हो.
आणि लगेच तुम्ही माती पण लावून घेतलेली आहे.
ड्रेचिंग केली पुन्हा.
एक ड्रिंचिंग झालेली आहे. काय काय ड्रिंचिंग झाली?
हां, क्रॉप चार्जर, इंटेंट काय intent instant charger आणि पुन्हा ते ते नाही दुसरे काय होते का अजून?
Instant charger, soil, energy booster.
हां
Energy booster soil म्हणजे जे आपलं शेड्यूलप्रमाणे ड्रिंचिंग आहे ती पहिली ड्रिंचिंग झाली, 2 भेसोडोस झाले आणि बाळभरणी झालेली आहे.
हां.
तर आज जर आपल्या आपल्या जमिनीची सुरुवातीला परिस्थिती पाहू, आता तुम्ही दाखवलं पूर्ण मुळ्याचा जारवा, बरोबर आहे.
निघाले ना. हां, हो.
कशा आहेत मुळ्या?
मुळी एकदा पांढरी मुळी.
दाबण्यासारखे मुळे आहेत का नाही?
हो.
हां.
काय
आणि बेड उकरून थोडा दाखवा तुम्ही. आज मातीत इतका बदल झालाय तुमच्या, बरोबर आहे.
भुसभुशी झाली माती,
भुसभुशीतपणा खूप वाढलेला आहे, हे पाहू शकतो आपण.
इकडं काही मुळी आहेत सगळ्या.
सगळा जारवाच आहे, बरोबर आहे. म्हणजे जे प्रायमरी आपण बदल पाहिले जमिनीमध्ये, तर ते जमिनीमध्ये खूप बदल झाला.
जमीन का अशी काय भुसभुशी झाली हो?
हे पहा तुम्ही, पूर्ण असं एकदम भुसभुशीत
चहाच्या पत्तीसारखी झाली भूस.
हा का?
जमिनीमध्ये बदल झालेला आहे, बरोबर आहे.
हा.
आता खास आपण जर तुलना केली तुमच्या आणि म्हणजे तुमच्या बंधूच्या जमिनीसोबत, बांधाला बांध आहे, एकच जमीन आहे.
हो हो.
आज त्यांच्या जमिनीची परिस्थिती कशी आहे?
जमीन कडक झाली त्यांची.
कडक झाल्यात, बरोबर आहे.
कडक झाली.
आपण वारंवार त्या गोष्टी बदल पाहतो, जमिनीमध्ये त्यांच्या खूप बदल झालेला आहे. रासायनिकचा अतिवापर जो शेतकऱ्यांकडून होतोय त्याच्यामुळे जमिनीमध्ये दिवसेंदिवस नापिकता वाढली, जमिनीतले जीवाणू संपले आणि जमिनीचा कडकपणा वाढलेला आहे.
भरपूर भरपूर बदल आहे. वाढली.
तर खास पहिली गोष्ट आपल्याला जो अनुभव आला तर ती आपली जमीन खूप सुधारली. त्याच्यानंतर आपला दुसरा अनुभव जर पाहिला तर पाण्यामध्ये काय वाटतंय? पाण्यामध्ये बचत असेल किंवा किती पाणी लागतात दुसऱ्याच्या तुलनेत?
पाणी कमी लागते, कमी बी झालं तरी सपाटून नेते जमीन.
ताण बसत नाही, बरोबर आहे.
हां, हो
आता मागच्या वर्षीचा आपण तुम्ही अनुभव पाहिलाच, तुमच्या ऊसाला सरासरी किती दिवस पाणी नव्हतं उन्हाळ्यामध्ये भर, एप्रिल मे मध्ये, बरोबर आहे.
हो, 15 दिवस नव्हतं पाणी.
15 दिवस पाणी नव्हतं, डेपो जरा होता.
हां, हो हो.
शेजाऱ्यांची तुलना त्यावेळेस परिस्थिती काय झाली होती आणि तुमची काय परिस्थिती होती?
आपला हिरवा राहिला ऊस.
एकदम कॅनोपी चांगली होती. आणि तेच शेजाऱ्यांची पाहिली तर
नाही, ते असे पिवळे पडल्यानं झालं पिवळे पडले.
पिवळे पडले होते, बरोबर, शेंडे करपले होते. मागच्या वर्षी आपल्याला दुसरा एक अनुभव आला होता, दुसऱ्यांचे शेंडे करपले होते, आपला हिरवा होता, बरोबर आहे.
हा, आपला नव्हता, हिरवा होता.
आज पण आपल्याला तीच परिस्थिती. आपल्या ऊसामधलं जे पान आहे त्या पानाचा घर खूप चांगला आहे, बरोबर आहे. पान छोटं आहे आता आपलं, म्हणजे आता सुरुवात झालेली आहे, तर परंतु पानामधला घर खूप चांगला आहे, बरोबर आहे.
हो हो. जाडी असेल ना जमीन.
जाडी पण आहे.
जाडी आली, त्याच्यामुळं नक्कीच यावर्षी पण आपला शेंडा करपणार नाही आणि वाढ थांबणार नाही.
हां.
दुसरी गोष्ट, आता आपण जर फुटव्याची तुलना केली तर फुटव्यामध्ये कसा बदल आहे?
फुटवा भरपूर झाला यंदा.
यावर्षी जर आपण फुटवा पाहिला तर भरपूर फुटवा आहे.
गेल्या वर्षीपेक्षा चांगला झाला. हां,
नक्कीच आता हे मापता येणार नाही फुटवा आपल्याला, बरोबर आहे,
नाही ना, भरपूर आहे फुटवा. किती 5-25 असते 30 एक ऊस.
बरोबर आहे.
हां, 30.
म्हणजे ऊसाला ऊस चिटका लागलाय, इतका आज आपल्या ठिकाणी फुटवा दिसतोय.
हो,
नक्कीच आता इतका फुटवा आपल्याला आजूबाजूला दिसतो का शेजाऱ्यांकडं?
फुटवा भरपूर झाला.
आपल्या एवढा फुटवा आज कुणाकडंच नाही.
नाही तेवढा नाही एवढा.
बरोबर आहे.
नाही.
आपला सगळ्यांपेक्षा मागून ऊस गेला होता, तर सगळ्यांच्या ऊसाला आज आपण गाठलेला आहे.
गाठलेले.
बरोबर आहे. फुटव्यानं इथं तर फुटव्यानं तर तुफान काम केलेलं आहे, जबरदस्त फुटवा.
हो.
आणि वाढसुद्धा आज 2 महिन्याच्या तुलनेमध्ये जर आपण हात वाढ वर केली, 4 आणि 5 फूट ऊसाची हाईट आहे.
हो, चांगला रिझल्ट आहे. हां, मस्त.
बरोबर आहे. आता मला एक सांगा सर, तुमचं जे सलग आज दुसऱ्या वर्षाचा वापर आहे, त्याच्यामुळं मागच्या वर्षीच्या तुलनेत आणि या वर्षीच्या तुलनेमध्ये जे ऊसानं ग्रीप पकडली वाढीसाठी, फुटव्यासाठी किंवा जो जमिनीत बदल झाला आहे तो कसा वाटतोय?
बदल भरपूर झाला हो.
बरोबर आहे.
हं.
म्हणजे जे आपण जे म्हणतो की सातत्य पाहिजे वापरण्यात, त्या वापरण्यात तुमचं सातत्य असल्यामुळं मला वाटतं सगळ्या गोष्टीमध्ये आज आपल्याला आश्चर्य करणारे बदल दिसून येत आहेत.
हा.
बरोबर आहे.
हं.
कुठलं बी आपण आज तुलना केली तर आता आपण मुळीचं कंडिशन पाहिली तर इतकी मुळी आज पूर्ण आज आपल्या सरीमध्ये आलेली आहे.
हं. हं.
आपल्याला अशी भीती आहे की जर आपण लेट्याची बांधणी केली तर मुळ्या भरपूर तुटतील.
तुटत आहे ना पुन्हा.
म्हणजे आता आपला विचार चालू आहे की मोठी बांधणीसुद्धा अवघ्या एखाद्या महिन्यामध्ये ह्याची करायची,
हा, आता लई झालं, 15 3 वारामध्ये करून टाकायचं.
मोठी बांधणीसुद्धा म्हणजे हां, संपूर्ण शेड्यूल आणि बांधणी करून घ्यायची मोठी, त्याच्यानंतर परत
हो, खत टाकायचं 10-15 कट्टे. बस, सगळं शेड्यूल टाकायचं सगळं. बस बस बस. हां, पुन्हा काही नाही ताण, पुन्हा मिरगालाच.
बरोबर आहे.
हं.
म्हणजे फक्त काय असेल ते तिथून पुढं ड्रिंचिंग वगैरे चालू, ड्रिंचिंग आणि खतमधले, पण ते ट्रॅक्टरची मशागत वगैरे पूर्ण बंद, येताच येणार नाही.
पुन्हा टाकीत राहायचं. हां, खत असा. हां, खत पुन्हा नाही, पुन्हा मध्ये येत नाही पुन्हा. हां, येणार नाही.
2 महिन्यामध्ये आज आपल्या ऊसाने इतकी ग्रीप पकडलेली आहे आणि आणखी जर एक डोस दिला आपण तर नक्कीच नंतर आपल्याला मध्ये यायला गुंजाइश राहणारच नाही.
हां, नाही पुन्हा राहणार बी नाही आणि पुन्हा आपल्याला बेकार वाटून तुटालेच मुळ्या.
तू हा बरोबर आहे सर.
हां.
आता एक सांगा तुमच्या अनुभवानुसार, जसं आपण म्हणतो की बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, बाळसं म्हणतो, तर आज आपल्या ऊसाच्या बाळशीचा जर विचार केला तर यावर्षी काय वाटतं सर आपल्याला ॲव्हरेजमध्ये आपण?
हं. आवरेज येईन वाटायला मला, म्हणजे ती.
बरोबर आहे, एकदम शेजाऱ्यांपेक्षा मिनिमम आपण 1.5 पटीने पुढे राहू अशी आपल्याला अपेक्षा व्यक्त करायला काय हरकत नाही.
अपेक्षा हो ना.
बरोबर आहे, कारण की आपलं बाळसा जितकं जोरात आहे आणि तुम्ही ऊस अनुभव पाहिलेला आहे तर ते अनुभव म्हणजे शेवटपर्यंत बाळसं टिकून राहतं.
हो. हं.
ऊस आपला गेला पण ऊस पिवळा पडला नाही.
हं.
त्याच्यानंतर आणखी एक अनुभव आणखी माहिती सांगतो तुम्हाला मी.
ते लेबरनं सुद्धा आनंदाने तोडला ऊस.
काय झालं?
ऊस कधी तोडते ऊसावाले, त्यांनी म्हणले आम्हाला कुठंच बी असा ऊस भेटला नाही म्हणजे तोडायला.
हां, आज या वर्षीच्या कंडिशनमध्ये
हां, एवढे ऊस तोडले म्हणले आम्ही बाजूचे, आता असा ऊस आम्हाला कुठे भेटला नाही म्हणले.
हां काय काय बदल सांगितला त्यांनी?
मऊ तोडायला बी मऊ.
हां,
हां, ऊस तोडायला ऊस गेला ऊस 30-30 35 कांड्यावर होता.
ऊस किती कांडे होते?
30 कांडे तर होते बा, 30-32 कांडे.
बरोबर आहे, 30-35 30-35 कांडे होते,
परी उंदरानं बघ हे केलं मध्ये, नाहीतर ऊस अजून 4-2 कट्टे हे टन वाढला असता.
वाढलाच असता. बरोबर आहे. त्याच्यानंतर ऊसाला मला वाटतं एक अनुभव म्हणजे गोंडा निघाला नव्हता, तुरा शेजाऱ्यांना तुमच्या अगोदर तुरी निघाली,
हां, वरी तुरा निघाला नाही पांढरा. निघाला होता, निघायच्या टायमालाच होती ती. हां हां.
बरोबर, निघू लागले, पण आपला 1-2 महिना ऊस जास्त काहीच आपल्याला ते शंका आली नाही, म्हणजे ऊसाची वाढ चालूच होती.
मागून जाऊन बी त्याला काही नव्हता अजून. नाही, शंका नव्हती. हो.
तोडणाऱ्या लेबरनी सुद्धा आनंदाने तोडले, म्हणजे आणखी काय पाहिजे आपल्याला?
हां, नाही पांढरा
शेजाऱ्यांना तुमच्या अगोदर तुरी निघाली,
निघाला होता, निघायच्या टायमालाच होती ती. हां हां.
बरोबर, निघू लागले, पण आपला 1-2 महिना ऊस जास्त काहीच आपल्याला ते शंका आली नाही, म्हणजे ऊसाची वाढ चालूच होती.
मागून जाऊन बी त्याला काही नव्हता अजून. नाही, शंका नव्हती. हो.
तोडणाऱ्या लेबरनी सुद्धा आनंदाने तोडले, म्हणजे आणखी काय पाहिजे आपल्याला?
हां.
बरोबर आहे.
खुश आहेत तोडला त्यांनी.
हां, मग तुमचा काय काय अनुभव होता मागच्या वर्षीचा जर तुम्ही अभ्यास केला किंवा जे एक वर्ष कंटिन्यू वैदिक तंत्रज्ञानाचा ऊसाला वापर केला, काय काय बदलचा अनुभव तुम्ही पाहिला?
हो ना. आपण डोस दोन तीन दिले ना आपण, तीन तीन दिले असतील ना.
हां, बरोबर.
हां, त्याच्यामध्ये बी पुन्हा वरच्या तिसऱ्या डोसला जास्त झाला ऊस.
हां, हाईट वाढली,
हां, वाईट रटावून हाईट वाढली ना पुन्हा.
खूप हाईट वाढली.
हां,
बरोबर आहे. अगदी 30-35 कांडे
बाहेरून दिसा नाही गेला आपल्याला चांगला ऊस, मध्ये गेला का कसा दिसला ऊस?
हा, बरोबर, नंबर 1 मध्ये होतं.
नंबर एक होता. हां, बाहेरून वाटायला मला काय काही नाही, लोक मायला हेच काय काय पिवळं.
नाही, बरोबर आहे ना. वैदिक तंत्रज्ञानामध्ये पाहणाऱ्यांसाठी ते काही नाही, पण ज्यावेळेस मध्ये येऊन आपण पाहतो तर असली माल,
हां हां हां, त्यांच्या लेवलवर झाला ना ऊस, त्यांनी केवढा खर्च करून आपला तेवढा झाला.
हा म्हणजे असली माल आपला अंदर असतो, लपून असतो, म्हणजे लोकांच्या नजरेत नकोच.
हां हां, मग
बरोबर आहे.
चांगला झाला मस्त.
तुमच्या शेतामध्ये पोल होता लाईटचा, किती फूट पोलची उंची?
20 फूट असेल ना ते.
आपला पोल दिसत होता का?
पोल बरोबर गेलता ना ऊस.
बरोबर आहे, आपल्याला पोल दिसत नव्हता. आणि ज्यावेळेस आपली पहिली विजिट झाली होती त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं की तुमच्या ऊसात हे पोल दिसणार नाही, ते चित्र आपल्याला इथं दिसलं.
हो, दिसलं नाही आता पण.
बरोबर आहे.
हो,
त्याच्यानंतर सरासरी जर आपण खर्चाची तुलना केली मागच्या वर्षी शेजाऱ्यांच्या खर्चात आणि तुमच्या खर्चात कशी होती?
थोडाफार बदल झाला असेल त्याचं काही नाही, मग ती ह्याच्यात भरून निघाला ना ती पैशामध्ये.
हा, पैशात आपला ॲव्हरेजमध्ये भरून निघाला आपला खर्च.
हां, ॲव्हरेजमध्ये. हो,
बरोबर आहे. जरी एक्स्ट्रा निघाला तरी ॲव्हरेजमध्ये वाढ झाली,
हां, वाढ ना आता इथून पुढे तर वरच्यावर वाढणार झाला ना, शेतात बदल व्हायला आहे, अजून 2 वर्षात जास्त फरक पडेल.
वाढणारच. हा, तुमचा मी पाहिलं तुमचा स्वभाव, तुमचं उत्पन्नाच्या तुलनेपेक्षा तुमचा जमिनीत जो बदल होतोय ह्याच्यामध्ये तुम्ही खूप समाधानी आहेत.
हा ना, मग जमीन चांगली होईल ना, इथून पुढे अनुभव येणार, पुढचा वरचा रिझल्ट मनानच वाढणार जमीन.
बरोबर आहे. हा, तुमचा परिवार म्हणलं तर रामसरांचं खूप म्हणजे असं काय म्हणतो आपण तसं एकदम प्रामाणिक हे जे म्हणतो आपण
त्यांच्यावर त्यांच्यावर भावना आपली काय,
भावना, भावना, हां, ती भावना तुमची खूप चांगली आहे.
हा, भावना चांगली आपली. हां,
जशी तुमची आहे तशीच तुमच्या मुलाची सुद्धा खूप भावना आहे.
हो हो,
त्यांची ज्यावेळेस आपली चर्चा होती, ज्यावेळेस ते माहिती केंद्रावर आलते, म्हणजे पाहिलं तर आज त्यांचं वय काय, 20-22 वर्ष.
ते 20 वर्ष असेल, 20 नाही 20 वर्ष.
बरोबर आहे. म्हणजे तरुण सुशिक्षित माणूस आहे तो मुलगा. तरी पण आज त्यांनी ज्यावेळेस रामसरांचा उल्लेख केला किंवा ज्यावेळेस चर्चा करू लागली तर अक्षरशः त्यांच्या डोळ्याला पाणी आलं.
हम्म, हम्म,
म्हणजे इतके आज तुम्ही भावनिक आहेत. म्हणजे वैदिक तंत्रज्ञानावरची जी तुमची श्रद्धा आहे आणि जे तुम्ही तळमळीनं, श्रद्धेनं, विश्वासानं काम करताय, तर नक्कीच त्याचं आपल्याला फळसुद्धा आपल्या ऊसात दिसून किंवा आपल्या शेतीत दिसून येईल.
हो हो.
आता तुम्ही सांगा, हे पान तुम्ही हातात घेतलं, हातात घेतल्यानंतर पानामध्ये काय काय बदल दिसला तुम्हाला?
हम्म. पान गच्च रट आहे असं, काय घर वाढला
रट आहे म्हणजे घर वाढला.
गरवा
बरोबर.
असं बघा ना, पानामध्ये जाडीमध्ये पान आहे.
जाड आहे, जाडीपणा जास्त आहे,
आता पानाच्या शिरा जर पाहिल्या काय
हां,
स्ट्रक्चर बघायचं,
शिरा आहेत, बरोबर आहे.
हो, नंबर एक आहे.
आणि जाडपणा, घर म्हणजे प्लास्टिकच्या पानासारखी आपल्याला
ग्रीनरी.
हो.
फिलिंग येते. आपण दुसरे जरी शेजाऱ्यांची पानं पाहिले तर पानं ते मध्ये जसं का पाणी किंवा पातळ पानं असतात तशी आपल्याला तिथं जाणून येतात.
हम्म, हम्म. पातळ नाही ना घर याच्यात काय एकदम.
आपल्यात घर दिसतोय, असे घरदार पानं.
हां,
बरोबर आहे.
पान नंबर एक आहे.
आणि कुठल्याही गोष्टीचं अवलंबूनच असतं त्याच्या पानावरती आणि मुळीवरती.
पाना हा.
मुळी कशी आहे आपली जमिनीतली?
मुळी चांगली.
एकदम मुळी चांगली आहे.
हा.
आणि जिथं अन्नद्रव्याची निर्मिती होणार आहे, सूर्यप्रकाश जिथं मिळणार आहे, जिथं प्रकाश संश्लेषण क्रिया चालणार आहे, ते पान म्हणजे आपलं आज खूप सुदृढ आहे.
हा हा. हम्म.
बरोबर आहे. पानाची कॅनोपी पाहिली तर खूप चांगली आहे.
हम्म.
म्हणजे एकंदरीत ज्या गोष्टी आपल्याला पाहिजे ते एकदम आपल्या प्लॉटमध्ये आज चांगले आहेत. फुटव्याला तर काही इथं गणित लावाय असं काही इच्छा म्हणजे नाहीच, विषयच नाही.
बघायचं काम नाही.
बरोबर आहे.
हम्म.
इतका जर फुटवा आज आपला राहिला तर नक्कीच ऊस आपल्याला मापणं सुद्धा होणार नाही.
यावर्षी भरपूर येईन वाढले.
100% आज आपलं जो पहिला व्हिडिओ आहे, शेतकऱ्यांना इथून पुढचे नंतरचे पण व्हिडिओ मिळतीलच, पण एक आपण सांगू की शेतकऱ्यांना मिनिमम शेजाऱ्यांच्या तुलनेत आपण 1.5 पटीची वाढ मिनिमम आपण
हा हा. पुढं जाईन का?
आराम.
यावर्षी या ठिकाणी काढणार आहेत.
बरं बरं.
बरोबर आहे. म्हणजे एकंदरीत जर तुम्ही सगळ्या अशी गोष्टीचा अनुभव सांगितला तर नक्कीच तुमच्या मागच्या शेतीच्या अनुभवात यावर्षी 2 वर्षापासून बदल वैदिक तंत्रज्ञानामुळे झालेला आहे.
हम्म. झालं आहे. हा.
गव्हामधला कसा आहे सर बदल?
गावातला नंबर आहे का?
बरोबर आहे.
हा.
मला वाटतं तुम्ही सांगितलं की गहू उगवला त्यावेळेस तुमची बुकिंग झालेली आहे गव्हाची.
हा, झाली.
बरोबर आहे.
हा.
नक्कीच ते म्हणजे पाहणाऱ्याला कुणाला पण असं मन भरल तुमच्या शेतामध्ये पाहिल्याच्यानंतर प्लॉट. आज यावर्षी अगदी तसे प्रत्येक प्लॉट होता तुमचा.
गहू नंबर एक निघाला गहू.
गहू, ज्वारी, हरभरा, ऊस पाहिल्यानंतर शेतकऱ्याचं मन भरल अशी तुमच्या शेतामध्ये आज तुम्ही.
हा. ज्वारी बी नंबर एक आहे म्हणलं तर.
हां, बरोबर आहे.
बगर खुरपणी काही नाही, त्याला काहीच केलं नाही.
काहीच नाही सर.
हा.
वैदिक तंत्रज्ञानामध्ये तण कमी होतं शेतकऱ्यांचा.
कोळपणा नाही, काही नाही.
हां
नुसते पिरली ट्रॅक्टरनं, खत पेरला आणि बस, त्याला काही नाही.
हां,
कुठं कुठं असला उपटतन केलं, काही नाही त्याला, काही कोळपिलं नाही, काही नाही.
बरोबर. हां,
आता ज्वारीचं एक तांब्यावणी कणीस एक एक.
एक एक
हा, लय भारी कणीस,
दगडी
<laughs>
पांढरं शिपट.
कणीस सारखं.
हा.
लय भारी का?
हा.
म्हणजे एकंदरीत जर आपण पाहिलं तर जबरदस्त
आम्हीच म्हणलो वा ज्वारी यंदा चांगली आहे, काढाय चालू आहे ना, पडली ज्वारी जास्त त्या वाऱ्यानं.
हा पडली, वाढ झाली.
हा, वाढ
कणीस
बरोबर आहे.
झाली.
तेवढं हे आहे ना, भरीव आहे.
कणीस बी आहे ना, वाढली उच
शेतकऱ्यांचा आणखी एक हां,
हा.
वाढल्यामुळे घोटाळी इकडे इकडे.
बरोबर. शेतकऱ्यांचा आणखी एक खूप गैरसमज असतो, गहू, ज्वारी, ऊस अशा पिकांना युरिया, DAP खताशिवाय येतच नाहीत.
हम्म. हम्म.
बरोबर आहे.
हा.
प्रत्येकाचा समज आहे,
अनुभव आहे लोकांना वाटतं
हा.
अनुभव येतच नाही, यांना हे खतं द्यावंच लागतात, एकालाच धरून बसलेत.
की येत नाही असं. हा. ते धरून बसले आपल्या ह्याला एकालाच तंत्रज्ञानाला त्याच रासायनिक.
ते रासायनिकचं डोक्यावरचं भूतच उतरना.
हा. हा.
बरोबर आहे. तुम्ही काय सांगाल ते भूत उतरण्यासाठी डोक्यावरचं
नाही, लोकांनी जादू काही नाही, लोकांनी वापरावं ही
काय जादू मंत्र.
वापरावं?
वैदिक SCT वैदिकला वापरून बघावं.
हां,
अनुभव खूप छान आहे त्याचा.
बरोबर आहे.
हम्म.
तुम्ही वारंवार सेंद्रिय कर्ब सुद्धा सांगता. बरोबर आहे.
हो.
म्हणजे आज जिथं एका बाजूला रासायनिकनं फक्त शेतकऱ्या डोक्यात NPK NPKचंच भूत चढवलंय, सेंद्रिय कर्ब जो महत्त्वाचा विषय आहे, त्याच्यावरती कुणीच आजपर्यंत प्रकाश आपल्याला दिला नाही, टाकला नाही.
हो, तिचे करीत नाहीत लोक, विश्वास ठेवत नाहीत.
बरोबर आहे.
हा.
परंतु तुम्ही जर पाहिलं एक साधारण शिक्षित माणसं, शेतीचा म्हणजे हे असलेले साधारण शेतकरी, सेंद्रिय कर्बाची तुम्हाला इतकी माहिती कशातून झाली किंवा इतकं सेंद्रिय कर्बाची गरज आहे?
नाही, जे आपण जे पहिल्यापासून काय करतो, ऑर्गॅनिक वापरलं पहिले, जैविक वापरलं.
हां, बरोबर. हां हां
सारा साधं माझं सारा साधं जमिनीवर ह्याच्यावर लक्ष आहे कसं किंवा जास्त रासायनिक नको शेतीला.
हां, बरोबर आहे.
बरोबर.
म्हणजे तुमचा अगोदरपासून विचार होता की रासायनिक टाळावं.
पहिल्यापासून बी असं हा चालूच होता तुमच्या अगोदर जे होतं का,
हां हां,
हं, हं.
ऑर्गॅनिक होतं माझं.
बरोबर.
हा, जे
पण मला आणखी झालं ते एक अनुभव सांगा तुम्ही. तुम्ही सांगितलं की रासायनिक टाळलं म्हणून ऑर्गॅनिककडे वळलात तुम्ही, बरोबर आहे?
हो, जैविकवाल्याकडे होतो मी.
हा, म्हणजे ठोस पुरावा नव्हता पण प्रयत्न चालू होते.
हां, चालू होतं.
मग आता एक सांगा, ऑर्गॅनिक, जैविक आणि वैदिकमध्ये काय काय बदल पाहिले?
त्यांचं मी वापरलं 2 वर्ष.
हां, त्यांच्यात आणि आपल्यात किती पटीचं पडतं?
मग त्यांचं त्यांचं आणि त्याच्यात फरक आहे ना तुम्हाला, जमिनीला फरक पडला, पाणी कमी लागायलं महत्त्वाचं.
बरोबर. हा, बरोबर.
जरी पाणी जरी कमी झालं तरी भाग आलं ना सगळं उन्हाळ्यामध्ये.
हां, बरोबर आहे.
ताण बसत नाही.
ह्या उन्हाळ्यामध्ये ताण बसत नाही.
म्हणजे आता आणखी शेतकऱ्यांची काय गडबड असते, ऑर्गॅनिक, जैविक आणि वैदिक तुलना एका बाजूला करतात आणि रासायनिक एका बाजूला करतात.
हां. हो.
मला एक सांगा तुम्ही, ऑर्गॅनिक, जैविक, सेंद्रिय, रासायनिक आणि वैदिक हे पूर्ण वेगवेगळं आहे का?
हम्म. अलग आहे, अलग.
बरोबर आहे.
हो.
सगळ्यांपेक्षा कुठलं पुढं राहील वाटतंय?
वैदिकवाला पुढं राहणार.
वैदिकवाला पुढं राहील.
हो.
मग ह्याच्यामध्ये पुढं राहण्यासारख्या काय काय गोष्टी आहेत?
त्याच्या आता वरच्या ही वाली सुधारणा होईल तुमची बी.
बरोबर आहे.
त्याच्यामध्ये बी आता तुमचे अलग अलग निघायत ना ते.
नाही, बरोबर आहे. तंत्रज्ञान तर भरपूर वाढलेलंच आहे.
हां, खतामध्ये तंत्रज्ञान आता. हां, आता दाणेदारमध्ये काढले तुम्ही. दाणे पहिले आता हे टाकायला भरपूर चांगलं झालं ना ते शिकायला.
बरोबर, नक्कीच. एकदम सोपं झालं, म्हणजे पेरणीवाल्या शेतकऱ्यांसाठी खूप चांगलं झालं.
हां, चांगलं पेरणीला चांगलं.
बरोबर आहे.
हां.
आणि जर बाकी उत्पन्नाच्या तुलनेत जर बदल पाहिला, शेतकऱ्यांना वाटतं की रासायनिक जर सोडलं तर अशा वेगळ्या तंत्रज्ञानामध्ये जमिनीची भूक भागत नाही किंवा उत्पन्न मिळत नाही.
हम्म. हम्म.
तर तुम्ही काय सांगाल जे शेतकऱ्यांचा संभ्रम आहे रासायनिकपेक्षा उत्पन्न कशा,
रासायनिकपेक्षा वैदिकला आपण मानावं लागन, करावं लागन.
उत्पन्न सुद्धा मी वाढतं का?
उत्पन्न वाढतं होणार ना, वापरत वाढता वाढता येणार ना.
बरोबर आहे.
बरोबर.
उत्पन्न वाढतं, सोबत जमिनीचे पोत पण सुधारतो.
हो. हां, जमिनीचा पोत सुधारतोय, सेंद्रिय कर्ब सुधारणार.
बरोबर आहे. हा, दिवसेंदिवस त्याच्यामध्ये पण खूप बदल होतोय.
हां.
बरोबर आहे. त्याच्यानंतर जर आपण पाहिलं तर नक्कीच खर्चाच्या तुलनेत काय वाटतंय?
खर्च होईन 10-5 इकडे तिकडे. हो, खर्चाचं काय, ह्याच्या उत्पन्नातून पुढे यायला ना मग.
हां
बरोबर.
हा, उत्पन्नात वाढ होणार आहे.
खर्च जरी पुढे झाला तर ह्याचं उत्पन्न वाढायला ना,
उत्पन्नातून निघतेच.
बरोबर, म्हणजे उत्पन्नात वाढ होणार आहे, त्याच्यामुळे खर्च आपल्याला नगण्य दिसतो.
वाढणार झाला का.
आणि सगळ्याच्या महत्त्वाचं म्हणजे जमीन सुधारते.
हा, जमिनीला महत्व आहे ना.
आता बसल्या बसल्या मी एक हातात मोबाईल होता आणि दुसऱ्या हाताने आता इथे खेळत होतो मी, म्हणजे पाहत होतो माती उकरून, तर इतकी माती भुसभुशीत.
हां.
आता आपण जरी आज पण शेजाऱ्याच्या ऊसात गेलो, आपल्याला अशी माती दिसणार आहे का?
नाही,
बरोबर आहे. इतकी भुसभुशीत माती ही पहा तुम्ही, चहाच्या पत्तीसारखी मोकळी सक माती झालेली आहे.
मोकळी छाक झाली.
हातातून निसटून जाते लगेच.
हां, हां.
बरोबर आहे. म्हणजे एकंदरीत मातीचा जो पोत सुधारलाय.
हा ना, कडकपणा नाही जमिनीमध्ये, असं आहे
नाही नाही.
हा, बरोबर,
महत्वाचं. आता ही घेतला ढेकूळ, त्याच्यामध्ये असं केलं की असं काय असं होणार का?
हो हो हो. बस.
लगेच मातीच.
चिटकतच नाही.
हा, जरी ढेकूळ जरी घेतला तरी दुसऱ्या याच्यात गेला कडक राहणार.
<laughs> बरोबर आहे.
ही
हो
हा,
अशी माती होईल न्यायची डायरेक्ट.
हो हो.
बरोबर आहे. म्हणजे एकंदरीत जर आपण पाहिलं तर मातीमध्ये खूप बदल होतो आणि खऱ्या शेतकऱ्याला उत्पन्नापेक्षा मातीचं महत्त्व आहे.
माती सुधारणा झाली बरोबर. हा, शेतीला महत्व आहे ना. उद्या पीक पीक नाही महत्वाचं नाही.
हा, हे टिकणं महत्त्वाचं आहे.
पीक या वर्षी पीक नाही, पुढल्या वर्षी चांगलं येईन, त्याचा विचार काय.
बरोबर बरोबर.
हा.
नक्कीच जे खरं जे शेतकरी आहेत तर त्यांचं लक्ष हे मातीवरच असतं आणि वैदिक तंत्रज्ञानामध्ये त्यांना पहिला अनुभव म्हणजे मातीतला बदल दिसतो.
हा, जमिनीवरच लागतं ना. हम्म.
त्याच्यामुळं वैदिक तंत्रज्ञानाची ताकद काय आहे ते त्यांना एकदम लवकर कळतं.
हे आता माझा वर विचार चालला ना दादा पपईचा.
बरोबर आहे.
हम्म.
आता तुम्ही भाजीपाला असेल, पपई बागायतीमध्ये पण उतरतायत.
मग हे एक जणाचं आणलं एक तिकडे बीडकडे शेपचं आले ते झाडं ते ॲपल लावायचे.
ॲपल. बरं, हां. ते पण लावताय.
7 फुटावर आणि 3 मधामध्ये पपई लावायची.
अच्छा, पपई आणि ॲपल करताय.
हा, दोन्ही करायचे.
ओके, काय हरकत नाही, कुठलेही पिकं करा. आणि तुम्हाला एवढा अनुभव आलेला आहे किंवा एवढा विश्वास आहे वैदिक तंत्रज्ञानामध्ये.
त्याला म्हणलं बा, तुला करायचं माझ्या कर, मी करणार आहे म्हणलं काय.
हा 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 हा.
मी रोप तुझ्या सोबत आणतो, आता माझा तुला वैदिक वापरायचा असलं म्हणलं वापर.
बरोबर.
बरोबर, नाही तर मी तर वापरणारच आहे म्हणलं.
आता आपण आपल्या ह्याच्यामध्ये SSM आपला डोस दिसतोय, बरोबर आहे. हा पूर्ण दाणेदार एकदम चांगला असा, हे पहा.
पहिलं,
बरोबर आहे.
हो.
आपण जर पाहिलं तो पहिला डोस होता, असा एकदम एकदम मऊ असा मातीसारखा झालेला आहे, बरोबर आहे.
हा, मातीने मध्ये घेतला येऊन.
हा, म्हणजे मातीत तसं पूर्ण विरघळून गेलेला आहे.
आहे का असं?
बरोबर. एकंदरीत जर सर पाहिलं काय सांगाल तुम्ही?
काय इथं काळीपणा आला.
हो.
SCT वैदिक तंत्रज्ञानाचा जो तुम्ही वापर केलेला आहे त्याच्यापासून जो सगळ्या गोष्टीत बदल जाणवतोय, शेतीसाठी चांगलं आहे.
हो. नाही, शेतीला चांगलं आहे. शेतीसाठी मग दुसरं आपल्याला काय करायचं?
आणि ह्याच्यातून निघणारा माल खाणाऱ्यांसाठी बरोबर, उत्पन्न पण चांगलं, खाणाऱ्यासाठी चांगलं आहे.
उत्पन्न बी चांगले निघाले. खाणाऱ्यासाठी चांगलं आहे. रासायनिक पेक्षा याच्यावर काही नाही ना, आंतरप्रवाही औषध नाही ना याच्यामध्ये.
काहीच नाही, म्हणजे विषारी नाहीच नाही.
खाण्यासाठी चांगलं आहे आपल्या जीवनाला.
हा, माणसांसाठी आरोग्यदायी मिळणार.
पौष्टिक आहे, विषमुक्त
पौष्टिक आहे.
बरोबर.
हा, विषमुक्त आहे.
एकंदरीत जर सर पाहिलं तर काय सांगाल शेतकऱ्यांना SCT वैदिक तंत्र?
शेतकऱ्याने माझ्या शेजाऱ्या पाहिजे सगळे वापरावं माझ्या गावात.
अगोदर तुमची तळमळ आहे की शेजारीने बदल करावा.
हा. वापरावं, हा.
बरोबर आहे, म्हणजे दुसऱ्या हा, नक्कीच.
वापरत नाही, लोकाला विश्वास येत नाही हो. लोकाला आपण कधी बी आरडून सांगितलं तर लोकाला आहे की काही नवीन सांगतो मी.
बरोबर, पण तुमच्या आज पिकामध्ये बदल पाहून पाहताय सगळेजण.
मला
पीक सांगत आहे ना.
आपल्याला जमिनीला हीच वापरायचं, आपल्याला दुसरं कोणी वापरायचं नाही तर दुसरं काय?
बरोबर आहे. काहीच वापरायचं नाही.
हा.
काय व्हायचं ते होऊ द्या.
काय होत नाही, चांगलं चालतंय, तसं काय होत असतं शेतीसाठी करायचं आपलं काय, कुठं काय लोकांना न्यायचं का?
<laughs> एकदम बरोबर बरोबर. नक्कीच तुमचा अनुभव खूप चांगला आहे सर, आणि शेतकऱ्यांनी शिकावं तुमच्यापासून.
हा.
बरोबर. आता तुमच्या गावातले सरपंच असतील, बाकीचे शेतकरी आजूबाजूने, यांनी सुद्धा आज तुमचं पण वापर चालू केलेला आहे.
करायला, हा, करा पाहिजे. त्यांनी मला म्हणले आणले 60,000 औषध आणले म्हणले.
बरोबर आहे. बरोबर आहे. आपल्या माजी सरपंच जे आहेत त्यांनी सुद्धा वापर चालू केलेला आहे.
हो, ते मोठा शेतकरी त्यांना वापरायला पाहिजे.
एकंदरीत बरोबर केलाय त्यांनी वापर
हा.
केलाय त्यांनी.
चालू केलाय.
हा.
बरोबर. म्हणजे एकंदरीत जर पाहिलं खूप चांगला अनुभव आहे तुमचा. शेतकऱ्यांना तुमची वारंवार तळमळ असते की वापर करावा, जमीन वाचवायची असेल, शेती वाचवायची असेल,
वापरावा. हा. जमिनीसाठीच करायचं. मग एवढं मग का कडक जमीन करून का उपयोग त्याचा?
हा,
उत्पन्न तर निघतच नाही, खर्च पुढे जातो,
खर्च
जमीन पण हे होते.
आणि जमीन वाटोळ करते पुन्हा.
वाढतो, जमीन नापीक होत्यात.
बरोबर.
बरोबर, जमिनीचा पोत खराब होतो.
मग काय उपयोग आहे?
वैदिक तंत्रज्ञानामध्ये सगळ्या गोष्टीत बदल होतो, खर्चाच्या तुलनेत सुद्धा खर्च नगण्य वाटतो.
हो,
बरोबर. एकंदरीत खूप चांगला अनुभव आहे सर. खूप खूप धन्यवाद आपले. नक्कीच आपल्या माध्यमातून सुद्धा या परिसरामध्ये खूप मोठा बदल होणार आहे. धन्यवाद सर.
धन्यवाद.